जिल्हाधिकारी पीए मार्फत पैसे घेतात, खासदार संजय जाधव यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. संजय जाधव यांच्या आरोपांची Ajit Pawar यांनी दखल घेतली आहे. जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांना चौकशीसाठी मुंबईमध्ये त्यांनी बोलावलेलं आहे. परभणी जिल्ह्यातील पार पडलेल्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये आढावा घेण्यात आलेला होता आणि ही आढावा बैठक चांगलीच गाजलेली आहे. या बैठकीमध्ये Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय जाधव यांनी जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेला आहे आणि या जिल्हाधिकारी जे पैसे घेतात असा त्यांनी आरोप केलेला आहे. त्यानंतर Ajit Pawar यांनी याची दखल घेतली आहे.
मध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. ही या जिल्ह्यातली Maharashtra मध्ये ही एकमेव घटना असू शकते की ह्यांना 2% द्यावा, मी कलेक्टरचा पीए पैसे घेतो डायरेक्ट. काय लपून त्याला काय सांगायचं? अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा बीडीओ, हा बीडीओनं कमीत कमी 50,000 कोटीची माया गोळा केली असेल. MREGSची आतापर्यंत 1000-2000 कोटीची कामं झाली असेल. प्रत्येक फाईलला 5,000 अशी देणं घेणं, फाईल मंजूरच होत नाही.